दिवसापासून आज ताग्यात एक रुपयाची सुद्धा रमी मी या ठिकाणी खेळलेलो नाही मला रमी खेळताच येत नाही कारण नसताना ऑनलाईन रमीचा जो आरोप केलाय ज्या राजकीय नेत्यांनी जो आरोप केलाय माझी बदनामी केली आहे त्या सर्वांना मी कोर्टात खेचण्याशिवाय राहणार जर मी ऑनलाईन रमी खेळत असेल आणि मी जर दोषी सापडलो नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कोणी एकाने निवेदन करावं या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेन या बाबतीमध्ये मला एकच आपल्याला सांगायचंय की मी खरं म्हणजे हा इतका छोटा विषय आहे हा विषय एवढा लांबला काय मला मलाही कळलं नाही मी याच्यावरती खुलासा या अगोदर केलेला आहे खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना सांगितलं पाहिजे ऑनलाईन रम्मी काय प्रकारे माहिती का प्रकार आपल्याला ऑनलाईन रम्मी खेळत असताना त्याला मोबाईल नंबर त्याला हे करावा लागतो त्याला जॉईन करावा लागतो वाटर तुमचा अकाउंट जे आहे बँकेचं ते अकाउंट पण त्याच्यावर तुम्हाला संलग्नपणे राहावं लागतं त्याच्याशिवाय तुम्हाला ऑनलाईन रमी खेळता येत नाही आणि अशा प्रकारचं कुठलंही अकाउंट कुठलाही मोबाईल नंबर माझा मोबाईल नंबर नाईन सेवन सिक्स थ्री सेवन डबल वन ट्रिपल सेवन नंबर आहे माझे अकाउंट बँकेचे अकाउंट मी या ठिकाणी देणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून कुठेही चौकशी केली तर ज्या दिवसापासून ऑनलाईन रमी सुरू झाली आहे त्या दिवसापासून आज ताग्यात एक रुपयाची सुद्धा रमी मी या ठिकाणी खेळलेलो नाही मला रमी खेळताच येत नाही त्यामुळे अशा प्रकारचा आरोप तो एकदम बिनबुडाचा आहे चुकीचा आहे आणि त्यामुळे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माझी बदनामी झाली आहे कारण नसताना ऑनलाईन रमीचा जो आरोप केला आहे ज्या राजकीय नेत्यांनी जो आरोप केला आहे आणि ज्यांनी ज्यांनी माझी बदनामी केली आहे त्या सर्वांना मी कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही रह मी, मी सांगितलं की मी त्या दिवशी हाऊसमध्ये माझं काम होतं सहा वाजता हाऊसचा टाइम होता, होता माझं लक्षविधी होती आणि मला माझ्या ओएसडी कडनं किंवा कोणाकडनं तरी माहिती मागवायची असेल तर एस एम एस करावा लागतो किंवा फोन करावा लागतो किंवा मग या ठिकाणी तिथं त्यांना मध्ये येता येत नाही त्यामुळे मग त्यांना त्यासाठी मला एक मोबाईल मी मागवला होता मोबाईल उघडल्यानंतर त्याच्यावरती लगेच तो गेम आला तो गेम वाप होतो सारखे पाच पाच जो एक, -एक सेकंदाला ते गेम येत असतात तो गेम आला तो स्काईप करता आला नाही कारण तो मोबाईल नवीन होता माझ्या दृष्टिकोनातून स्काईप कसं करायचं मला त्यात कळत नव्हतं पण नंतर तो स्काईप केलेला आहे पण स्काईप केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलाच नाही किंवा तुम्ही दाखवलाच नाही त्यामुळे तशा प्रकारचं जो ते जे गेम येतात वारंवार सारखे तो काही एकच गेम येत नाही आतापर्यंत वरती तुम्ही मोबाईल काढले तर फाय जी मध्ये आपण चाललोय त्यामुळे मोबाईल मध्ये कुठलाही गेम पटकन लगेच पॉपअप होतात पटकन पुढे येतात आणि स्काईप करावे लागतात पण पण ते तीस सेकंद होत नाही आणि हा अठराच सेकंदाचा फक्त व्हिडिओ आहे जो जेव्हा मी फक्त मोबाईल उघडला आणि त्यातून त्याला स्काईप करण्यासाठी प्रयत्न करतो तेवढ्या वेळातला हा दहा पंधरा सेकंदाचा भक्त व्हिडिओ त्यांनी शूट केला आणि त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप या ठिकाणी सुरू झाले कारण रेवास त्याच्यामध्ये काही संबंध नव्हता आणि ते खेळण्याचा तो पूर्ण खेळ का दाखवला नाही त्यांनी पूर्ण ज्या ठिकाणी जर दाखवलं असतं तर आपल्याला आणि महाराष्ट्राच्या सुद्धा की अशा प्रकारचं काही त्याच्यामध्ये तथ्य नाहीये मी आता मान्य त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी जर मी ऑनलाईन रमी खेळत असेल आणि मी जर दोषी सापडलो नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कुणी एकाने निवेदन करावं त्या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्याला न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेन प्रश्न असा आहे की तो व्हिडिओ कुणी काढला त्याशी मला त्याच्या खोलात मला जाण्याची काही आवश्यकता नाही तो खोल सभापती महोदय त्या ठिकाणी चौकशी करतीलच तो काही विषय नाही परंतु त्याच्यामध्ये एवढं विशेष काही नव्हतं की ज्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा भावना दुखवतील किंवा त्याच्यामुळे आता छावा संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांमध्ये भावना दुखवतील असं कुठल्याही प्रकारचं काहीही नव्हतं काहीही असं वेळ केलेलं नाही मी आतापर्यंत शेतकऱ्याच्या संदर्भात महाराष्ट्रात इतके निर्णय घेतले त्या संदर्भामध्ये कोणी काही या ठिकाणी भाष्य केलेलं नाही आणि फक्त ज्या ज्याचा शेतकऱ्याशी संबंध नाही अशा गोष्टीच फक्त मीडियामध्ये दाखवल्या गेल्या त्यामुळे या, या संदर्भामध्ये जे जे दोषी असतील त्या सर्वांचे सीडीआर चेक करायचे त्या सर्वांनी त्याच्या पाठीमागचा सूत्रधार गोरे को कुणी कोणी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे या सगळी चौकशी एकदा होऊन जाऊ द्या एकदा होऊन जाऊ द्या वारंवार वारंवार कृषी मंत्री म्हणून जे काय मीडियाच्या समोर आणलं जातं या संदर्भातली संपूर्ण चौकशी मुख्यमंत्री महोदयाने करावी असं मी माझं स्वतःचं पत्र राज्यपाल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सभापती आणि अध्यक्ष या चौघांना देणार आहे